अमळनेर शहरातील प्रभाग एक मधील बंगाली फैल, ज्ञानेश्वर कॉलनी, अयोध्यानगर, रामवाडी, केशवनगर व तांबेपुरा परिसरात गेल्या काही दिवसांपासून वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने संतप्त रहिवाशांनी माजी नगरसेवक नरू चौधरी यांच्या नेतृत्वाखाली महावितरणच्या अधिकाऱ्यांना बुधवारी घेराव घालत आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. अमळनेर शहरातील तापमान पंचेचाळीस अंशावर आहे. प्रचंड उकाडा होत असून ज्या दिवशी या भागात नळांना पाणी सोडले जाते त्याच दिवशी व त्याच वेळात वीज गुल होणे असेच प्रकार महिन्याभरापासून या भागात सुरू होते. शहरात सहाव्या सातव्या दिवशी पाणी पुरवठा केला जातो आणि त्यात लाईट जात असल्याने नागरिकांना पाण्यासाठी अक्षरशः वनवन भटकावे लागते. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी माजी नगरसेवक नरेंद्र चौधरी यांच्या घरावर मोर्चा नेऊन प्रचंड संताप व्यक्त केला होता. त्यानंतर माजी नगरसेवक नरेंद्र चौधरी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक रहिवाशांनी महावितरणच्या कार्यालयात मोर्चा नेला.
आज रोजी जो एम एस सी बी जो नागरिकांचा तीव्र उद्रेक झालेला आहे, संताप व्यक्त झालेला आहे, त्याला सर्वस्व कारण म्हणजे एम एस सी बीचे अधिकारी आहेत. ते टायमावर कधीही फोन उचलत नाही. गेल्या एक महिन्यापासून केशवनगर, रामवाडी, अयोध्यानगर, बंगाली फैल, ज्ञानेश्वर कॉलनी या भागांमध्ये पाण्या पाणी आलं की लाईट जाते व मोटरी सुरू होत नाही, लोकांचे पाणी सुद्धा भरलं जात नाही. त्यामुळे सर्व नागरिक, नगरसेवक यांचा पूर्ण संताप व्यक्त झाला. अधिकारी फोन उचलत नाही, पाणी भरलं जात नाही, लाईट जाते, दिवसभर व्होल्टेजचा प्रॉब्लेम येतो, लाईट डीम असते. त्याच्यामुळे एम एस सी बीचे अधिकारी हे फोन उचलत नाही. त्याच्यामुळे हा संताप आज एवढा व्यक्त झालेला आहे.
मग काय आश्वासन दिलं आता?
साहेबांनी आश्वासन दिलंय की आम्ही आता तीन ट्रान्सफॉर्मर तुम्हाला नवीन बदलून देऊ, जे अनधिकृत कनेक्शन आहे ते काढून देऊ तिकडचे, आणि जो काय विजेचा प्रॉब्लेम आहे, वायरमन आहे, व एक वायरमन पूर्ण भागाला नेमून देऊ, हे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
वायरमन.
हे लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावे, नाही तर याच्यापेक्षा अजून मोठा संताप नागरिकांचा इथं पाहायला मिळेल.
दरम्यान प्रभाग क्रमांक सोळा मध्ये देखील पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर वीज पुरवठा बंद होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी अतिरिक्त कार्यकारी अभियंता नेमाडे यांची भेट घेऊन केल्या आहेत. ट्रान्सफॉर्मर तापल्यामुळे वीज पुरवठा खंडित होत असल्याचा अंदाज बांधल्याने ते तापमान कमी करण्यासाठी ट्रान्सफॉर्मरवर बर्फ ठेवल्याचा व्हिडिओ प्रभाग क्रमांक सोळा मध्ये व्हायरल झाला आहे. बर्फ वितळून पाणी खाली ट्रान्सफॉर्मरवर ठपकत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. याबाबत काय म्हणाले अभियंता ते पाहूयात.
बर्फाची जी मला आताच मला व्हिडिओ यांनी दाखवला की चालू ट्रान्सफॉर्मरवरती बर्फचा गोळा ठेवून त्याला थंड करण्याचा प्रकार हा चुकीचा प्रकार आहे. तर तो कोण करताय त्याच्यावर मी माहिती घेऊन त्याच्यावर कारवाई करतो.
आपल्या एम एस सी बी कडनं नाही आहे ना तो?
आणि आपल्या एम एस सी बी कडनं निश्चितच नाही आहे आणि जर कोणी असं करत असेल तर त्याच्यावरती आम्ही कारवाई करू. हे बर्फ ठेवणं हे आपल्या इलेक्ट्रिकच्या याच्यामध्ये बसत नाही, तरी त्याच्यावर आम्ही योग्य उपाययोजना करू.
अमळनेर शहरासह तालुक्यात उष्णतेची लाट. आज अमळनेर शहरात चव्वेचाळीस अंश तापमानाची नोंद. उष्णतेच्या लाटेमुळे रस्त्यांवर शुकशुकाट. संत सखाराम महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थानतर्फे पुजारी, गावकरी, बारा बलुतेदार, डफवाले, नाथबुवा यांना शिधा वाटप करण्यात आले.
यात्रेनिमित्त संस्थांतर्फे पुजाऱ्यांना पाच डमरू कणिक, दोन माप तांदूळ, तुरडाळ एक माप, तिखट, जिरे, मोहरी, हळद, मीठ, तेल, तर गावकरी व नाथबुवा डफवाले यांना चार पाट्या कणिक, दोन पसा तांदूळ, तूरडाळ दोन पसा असे शिधा साहित्य वाटप केले जाते. पुजारी व गावकरी अशा एकशे पंचेचाळीस जणांना आणि अठ्याहत्तर नाथबुवांना शिधा वाटप करण्यात आले. श्री संत सद्गुरू सखाराम महाराज यात्रोत्सवानिमित्त बोरी नदी पात्रात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातर्फे स्वच्छता मोहीम राबविण्यात येणार आहे. यावेळी कुलगुरू प्राध्यापक व्ही एल महेश्वरी, प्राध्यापक एस टी इंगळे, राजेंद्र नन्नावरे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, ॲडव्होकेट अमोल पाटील, प्राध्यापक सचिन नांद्रे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व सामाजिक संस्था, पर्यावरण प्रेमींना या प्लास्टिक मुक्त अभियानामध्ये सहभागी होण्याचे आवाहन प्राध्यापक डॉक्टर मनीष रघुनाथ करंजे यांनी केले आहे. अमळनेर शहरातील शिरूर नाका भागातील जयहिंद व्यायामशाळेतर्फे उन्हाळ्याच्या सुट्टीत विद्यार्थ्यांसाठी अठरा वर्षाखालील ठेक्याच्या कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. भर उन्हाळ्यात देखील विद्यार्थी पैलवानांनी मातीत घाम गाळून आपल्या डावपेच व कसरतीचे गुणांचे प्रदर्शन केले. मोबाईलमुळे विद्यार्थी माती मैदानापासून दूर जात आहेत, म्हणून उन्हाळी सुट्टीत विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्राकडे वळावे यासाठी माजी नगरसेवक प्रताप शिंपी आणि पवन शिंपी यांनी ठेक्याच्या कुस्ती स्पर्धा आयोजित केल्या होत्या. यावेळी सभापती अशोक पाटील, अमेय मुंदडा, डॉक्टर अनिल शिंदे, महेंद्र बोरसे, शेखा हाजी सलीम फत्तू, कुशल विस्पुते, छोटू जैन उपस्थित होते. संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थांचा पालखी उत्सव सोहळा गुरुवारी तेवीस मे रोजी वैशाख शुद्ध पौर्णिमेला जल्लोषात साजरा केला जाणार आहे. यंदा तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशावर असून पालखीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्यावर भाविकांवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जय खानदेश, जय महाराष्ट्र भाऊ, जय केदारनाथ बाबा, हर हर महादेव.
तालुक्यातील जवखेडे येथील नवतरुणांनी श्री केदारनाथ भगवानाचे दर्शन घेत श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या विजयासाठी साकडे घातले आहे.
भाऊ, आम्ही जवखेडा गावाचे तरुण पोरं आहेत. आम्ही सात जण आलोय केदारनाथ बाबाचं दर्शनाला.
श्रीमती वाघांचा विजय पक्का असून त्यात जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार होणार असल्याचे विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
तिथं आम्ही साकडं घातले केदारनाथ बाबांना की ताईंना बहुमत मतांनी निवडून आणा आणि विजयी करा, गुलाल केदारनाथ बाबांना की ताईंना बहुमत मतांनी निवडून आणा आणि विजयी करा, गुलाल आपला. जसं ताई विजय होणार आहेत, पण भावी खासदार आजपर्यंत म्हणत होता, आता खासदार ताई सामे ताई साहेब स्मिता उदय वाघ ताई साहेब हेच खासदार राहणार आहेत जळगाव जिल्ह्याचे. जय खानदेश, जय खानदेश.